नमस्कार, Asha lifestyle मध्ये तुमचं खूप खूप मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. आज पालकपासून आपण चटपटीत अशी रेसिपी बनवणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपण जर पालकची भाजी बनवली तर मुलं अजिबात आवडीने खात नाही. आपण पातळ बनवू किंवा सुकी बनवू तर मुलं अजिबात पालकची भाजी खात नाही. तर पालकपासून जर अशी चटपटीत आपण रेसिपी जर बनवली तर अगदी मुलांनाही कळणार नाही की ही पालकपासून ही रेसिपी बनवलेली आहे. इतका झटपट असा हा सोप्या पद्धतीचा नाश्ता तयार होतो. किंवा संध्याकाळी जर तुम्हाला स्वयंपाकाचा जर कंटाळा आला तर अशा पद्धतीची पालकची रेसिपी तुम्ही नक्की बनवू शकता. तर बघा, एक जोडी पालक घेतली, स्वच्छ धुवून घेतली, त्याचे कोवळे देठासोबत आपण पानं खुडून घेतली, स्वच्छ धुवून घ्यायची अगोदर आणि नंतर चिरून घ्यायची बारीक. आता याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली, सुके मसाले घालून घेऊया. तर इथे मी 2-3 हिरव्या मिरच्या, लसूण आणि अद्रकचं वाटण करून घेतलेलं आहे. 2 चमचे ते घालून घेऊया. तर बघा, अशा पद्धतीने आपण हिरवी मिरची, लसूण आणि अद्रकचं वाटण करून घेतलेलं 2 चमचे घालून घेतलेलं आहे. एकदम सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवूया, पण खूपच छान चविष्ट लागते खाण्यासाठी. आता याच्यामध्ये आपण सुके मसाले घालून घेऊया. तर 1 चमचा इथे मी धना पावडर घेतलेली आहे. आता याच्यामध्ये आपण छोटा चमचा भरून जिरा पावडर घालून घेऊया. खूपच छान चटपटीत अशी स्वादिष्ट होईल. तर छोटा चमचा भरून आपण याच्यामध्ये जिरा पावडर घालून घेतलेली आहे. जिरा पावडर जर नसलं तर जिरे घातले तरी देखील चालेल. चिमूटभर आपण याच्यामध्ये हिंग घालून घेऊया. हिंग घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये लाल तिखट घालून घेऊया. तुम्ही जर अगदी छोट्या मुलांना देणार असले खायला तर तिखट तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हिरवी मिरचीचं वाटण घातलंय, लाल तिखट नाही घातलं तरी देखील चालेल. तर 1.5 चमचा इथे मी लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता पाव चमचा आपण याच्यामध्ये हळद पावडर घालून घेतली. एक मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा जर तुम्हाला आवडत नसला, नाही घातला तरी देखील चालेल. ते कांद्याशिवाय सुद्धा ही रेसिपी खूप छान चटपटीत होते. तर एक मोठा कांदा बारीक असा चिरून घेतल्यानंतर तो देखील घालून घेतलेला आहे. एक मोठा साईजचा टमाटा घेतला आणि त्याच्या बारीक अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. बघा, ह्या पद्धतीने ते देखील घालून घेऊया. टोमॅटो पण घालून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घालून घेऊया चवीनुसार मीठ. तर बघा, इथे मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता मीठ घालून घेतल्यानंतर आपण हे व्यवस्थित असं हाताने एकत्र करून घेऊया. सगळे मसाले आणि एकत्र भाजी आपण चांगले व्यवस्थित अशी एकत्र करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण व्यवस्थित एकत्र करून घेतलं. याच्यामध्ये अजिबात आपल्याला पाणी घालायचं नाही. तर बघा, अशा पद्धतीने मी मसाले, भाजी आणि घालून घेतलेल्या जिन्नस सर्व एकत्र करून घेतल्यात. आता इथे 1 वाटी मी बेसन पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण थोडं थोडं करत बेसन पीठ घालून घेऊया. सगळं बेसन पीठ सोबत न घालता अगदी थोडं थोडं घालून घ्यायचे आणि भाजी मसाल्यांमध्ये व्यवस्थित असे बेसन पीठ आपल्याला चोळून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने आपण याच्यामध्ये थोडं थोडं करत बेसन पीठ घालून घेऊया. तर अजून काही बेसन पीठ मी घालून घेतलेलं आहे, म्हणजे भाजी व्यवस्थित अशी कोट होईल याच्यामध्ये. ह्या पद्धतीचं आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचं आहे. तर टाकून घेतल्यानंतर आता मी अजून 2 चमचे राहिलेलं बेसन पीठ याच्यामध्ये घालून घेतले. संपूर्ण 1 वाटी बेसन पीठ आपल्याला इथे एक जोडी भाजीसाठी लागलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं एकत्र करून झालं की याच्यामध्ये आपण छोटे 4 ते 5 चमचे पाणी घालून घेऊया आणि चमच्याने व्यवस्थित याला एकत्र करून घेऊया.
अजून याच्यामध्ये मी थोडंसं 2-3 चमचे पाणी घालून घेणार आहे आणि याला पुन्हा एकदा एकत्र करून घेऊया. तर बघा, हे व्यवस्थित एकत्र करून झालं. याच्यामध्ये मी अजून थोडंसं पाणी घालून घेते, थोडंसं पातळ करून घेऊया. सुरुवातीला जर आपण याच्यामध्ये लगेच पाणी घातलं तर अंदाज येणार नाही पीठ टाकण्याचा, त्याच्यासाठी पाणी आपल्याला सगळ्यात शेवटी घालून घ्यायचे आणि थोडंसंच पाणी घालून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने इथे मी साधारणतः अर्धा कप याच्यामध्ये पाणी घालून घेतले, व्यवस्थित एकत्र करून घेतले. आता मस्त असं हे धिरडे बनवण्यासाठी परफेक्ट झालेलं आहे. अशा पद्धतीचं आपल्याला बॅटर हे बनवून घ्यायचं आहे. गॅसवरती आपण पॅन ठेवून घेतला, याच्यावरती पॅन गरम झाला की ब्रशने आपण तेल चोळून घेऊया आणि बनवून घेतलेलं मिश्रण आता चमच्याने याच्यावरती घालून पसरवून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला मस्त असे याचे धिरडे बनवून घ्यायचे किंवा थालीपीठ देखील म्हणू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला पॅन गरम झाला की याच्यावरती चमच्याने व्यवस्थित असं पसरवून घ्यायचे आणि एकसारखं करून घ्यायचे. अशा पद्धतीने तुम्ही पालकपासून धिरडे किंवा थालीपीठ बनवू शकता आणि मुलांना कळणार सुद्धा नाही की तुम्ही याच्यामध्ये पालकची भाजी वापरलेली आहे. अगदी आवडीने खातील, जे खात नाही ते रोज बनवायला सांगतील. अशा पद्धतीचा हा चटपटीत नाश्ता तयार होतो किंवा तुम्ही संध्याकाळच्या जेवणाला सुद्धा हे अशा पद्धतीचं बनवू शकता. तर बघा, आपल्याला दोन्ही साईडने व्यवस्थित असं तेल चोळून भाजून घ्यायचं आहे. मस्त खमंग आणि खरपूस लागतं खाण्यासाठी. तुम्ही सॉसबरोबर किंवा असंही खाल्लं तरी याच्यामध्ये आपण तिखट आणि मसाले घालून घेतले, त्याच्यामुळे खूप छान असं हे चविष्ट होतं. अशाच पद्धतीने आपण आता हे दोन्ही साईडने भाजून घेऊया खमंग असं आणि सर्व ह्याच पद्धतीने बनवून घेऊया. बनवायला खूपच सोपे आहे, अगदी जास्त वेळ लागत नाही किंवा खूप काही तयारी करण्याची देखील आवश्यकता नाही. तर बघा, मी खूप छान पद्धतीने असं तेल चोळून घेतलं आणि हे भाजून घेतले. दुसरं देखील मी ह्याच पद्धतीने बनवून घेतलं आणि सगळे मी ह्याच पद्धतीने भाजून घेतले. तुम्ही बघू शकता मस्त कलर आलेला आहे. अशा पद्धतीने आपले पालकचे इथे धिरडे किंवा थालीपीठ तयार झालेले आहे. अशा पद्धतीचे तुम्ही नक्की बनवून बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून सगळ्यांना धन्यवाद.